नमस्कार मित्रांनो, Swarajya Rakshak या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, जेव्हा आपण स्वराज्याच्या किल्ल्यांचा विचार करतो तेव्हा आपल्याला सह्याद्रीच्या रांगांमधील किल्ले आठवतात. पण महाराष्ट्राच्या सीमेवर बेळगावच्या भूमीत असा एक किल्ला उभा आहे जो आजही स्वराज्याच्या इतिहासाची साक्ष देतोय. तो म्हणजे किल्ले येळूर, ज्याला आपण राजहंसगड म्हणूनही ओळखतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या किल्ल्याचा इतिहास आणि इथली वैशिष्ट्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. येळूर किल्ला बेळगाव शहरापासून अवघ्या काही अंतरावर एका उंच टेकडीवर वसलेला आहे. या किल्ल्याचे मूळ नाव येळूरगड असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली आणि याचे नाव राजहंसगड असे ठेवले. हा किल्ला प्रामुख्याने स्वराज्याच्या दक्षिण हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि बेळगाव परिसरातील शत्रूच्या हालचालींवर नियंत्रण मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला मजबूत प्रवेशद्वार आणि शिवशंभूचे अतिशय सुंदर सिद्धेश्वर मंदिर पाहायला मिळते. गडाची तटबंदी आजही बऱ्यापैकी सुस्थितीत असून इथल्या बुरुजावरून आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आणि बेळगाव शहराचे विहंगम दृश्य दिसते. गडावर पिण्याच्या पाण्यासाठी खडकात खोदलेली टाकी आहेत, जी त्या काळातील जलव्यवस्थापनाचा उत्तम नमुना आहेत. मित्रांनो, येळूर किल्ला हा केवळ दगडांचा ढिगारा नसून तो आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाचे प्रतीक आहे. इथली शांतता आणि इथला वारा आजही शिवशाहीच्या आठवणींना उजाळा देतो. जर तुम्ही बेळगावला भेट देणार असाल तर या ऐतिहासिक वारशाला नक्की भेट द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. 93% प्रेक्षक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी.